नमस्कार मंडळी, ताटाची शोभा वाढवणारा, जिभेची चव वाढवणारा, आरोग्यदायी लसणाचा 3 ते 4 महिने छान असा टिकणारा मस्त असा एक चटपटीत पदार्थ बनवतोय. हा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा गरमागरम वरण भातासोबत खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान लागतो. चवीला एकदम जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात अगोदर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता सर्व साहित्य आपल्याला ह्या वाटीने मोजून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये जी वाटी असेल ना ती वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता मंद आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. हे बघा, आता हे शेंगदाणे भाजण्यासाठी ना गॅसची फ्लेम मी कुठेही वाढवलेली नाहीये. अगदी मंद आचेवरती हे शेंगदाणे खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊयात. शेंगदाणे आपले भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचंय आणि हे देखील छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचंय. आता हे खोबरं भाजताना देखील आपल्याला गॅस कुठेही वाढवायचा नाहीये बरं का. अगदी मंद आचेवरती हे खोबरं आपल्याला छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचंय. खोबरं आपलं भाजत आलं की यामध्ये ना आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेही घालूया. आता पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य अर्धा मिनिट चांगलं भाजून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालं की यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे खोबऱ्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. शेंगदाणे आपले चांगले मिक्स करून झाले की यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट. त्यानंतर 1 चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, म्हणजे आपल्या पदार्थाला छान असा रंग येईल. त्यानंतर अगदी चिमूटभर यामध्ये आपण हिंग घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आता आमचूर पावडर ऐवजी तुम्ही चिंच घातली ना तरी सुद्धा चालेल. तर इथे आपले सगळे मसाले घालून झाल्यानंतर गॅस लगेच आपल्याला बंद करायचा आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर इथे आपले सगळे मसाले चांगले मिक्स करून झालेले आहेत. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी ना 2 मोठ्या गड्ड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, आता याच्या ना आपण पाकळ्या मोकळ्या करून घेऊया. लसणाच्या गड्ड्या फोडून झाल्यानंतर ह्या पाकळ्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर लसणाच्या पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय बरोबर एक वाटी इथे आपला लसूण झालेला आहे. तर इथे मी हा मोठावाला लसूण घेतलेला आहे. याऐवजी तुमच्याकडे जर गावरान लसूण असेल ना तो घेतला तरी सुद्धा चालेल. आता हा लसूण न सोलताच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर लसूण भाजण्यासाठी इथे मी ना अशा पद्धतीच्या झाऱ्याचा वापर करतेय. आता तुम्हाला झाऱ्यामध्ये लसूण भाजायचा नसेल किंवा तुमच्याकडे झाऱ्या नसेल तर तव्यामध्ये सुद्धा तुम्ही लसूण भाजून घेऊ शकता. आता यामध्ये ना हा लसूण घालूया. आता हा झाऱ्या आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हा लसूण छान असा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला हलवून घ्यायचं आहे म्हणजे लसूण सगळ्या बाजूने छान असा भाजला जाईल. तर अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये आपण लसूण भाजल्यामुळे काय होईल ना, एक तर आपला हा पदार्थ जास्त दिवस टिकेल आणि दुसरं म्हणजे पदार्थाला चवही छान येईल. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा लसूण ना छान असा डाग पडेपर्यंत भाजून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा लसूण ना पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा लसूण आपल्याला सोलून घ्यायचा आहे. हे बघा, यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अगदी आरामात साल निघतीये. हे बघा, तर इथे आपला ना सगळा लसूण सोलून झाल्यानंतर हा मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. तर इकडे आपलं साहित्य देखील छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यासाठी हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर भाजलेला लसूणही यामध्ये घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालूया. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती सलग न फिरवता मिक्सर चालू बंद करत करत आपल्याला याची जाडसर अशी चटणी करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी फिरवून घेतलेलं आहे. तर आपली ही 3 ते 4 महिने टिकणारी लसणाची चटणी बनवून तयार झालेली आहे. हे तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा गरमागरम वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही चटणी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.